नमस्कार सर्वांना, सर्वांचे रहस्य आणि शोध या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. आता हा रक्षाबंधनचा सण चालू झाला आहे. हा सण बहीण आणि भाऊ यांचा विशेष सण असतो. हा सण संपूर्ण भारतभर साजरा केला जातो. तसे पाहता भारतात अनेक सण साजरे केले जातात, पण खरे पाहता या सणांमागचा इतिहास काही वेगळाच असतो किंवा एखाद्या योद्ध्याच्या संघर्षाला काळीमा फासणारे असतात. तर काही सण परंपरेपासून चालत आलेले असतात, परंतु त्यात काळानुरूप भेसळ करून त्यांचे खरे महत्त्वच बदलून टाकलेले असते. असो, आज आपण रक्षाबंधन या सणाबद्दल बोलण्याच्या अगोदर चॅनलचा हेतू पाहूया. या चॅनलवरून कोणत्याही जाती, धर्म, वर्णावर आधारित द्वेष निर्माण करण्याचे कार्य करणे नाही, तर समाजातील अंधविश्वास, पाखंड, भेदभाव, भोंदूगिरी नष्ट करून समाजात एक चांगली विचारधारा आणि संत महापुरुषांचा खरा चेहरा समाजाच्या समोर आणून समस्त मानवजातीला सुख, समृद्धी व प्रगतीपथावर घेऊन जाणे हा आहे. वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवला तरच मानवजातीचा विकास होऊ शकतो, हेच यातून सिद्ध करणे आहे. जर तुम्हाला जास्तच अगोदरच्या व खऱ्या सणांबद्दल माहिती पाहिजे असेल तर तुम्ही अल्बरुनी का भारत हे पुस्तक वाचून बरेच काही माहिती मिळू शकतात. ज्यावेळेस हा अल्बरुनी भारत प्रवास करण्यात आला तेव्हा त्याला थोडीफार संस्कृत येत होती. इथे आल्यानंतर त्याने प्रथम येथील भाषा व लिपीचा चांगल्या प्रकारे अभ्यास करून आपले प्रवास वर्णन लिहून ठेवले आहे. ज्यावेळेस तो भारतात आला तेव्हा बौद्ध व जैन संस्कृतीचा संस्कृतीला उतरती कळा लागली होती व ही संस्कृती हळूहळू लोप पावत होती. या अल्बरुनीने भारतीय संस्कृतीवर खूप मोठे पुस्तक लिहून ठेवले आहे. जर आपल्याला सत्य जाणून घ्यायचे असेल तर हे पुस्तक म्हणजे हे अल्बरुनी का भारत हे पुस्तक नक्की वाचून पाहावे. यांच्या पुस्तकात दहाव्या शतकातील संस्कृती, सण, उत्सव कसे साजरे केले जायचे व का साजरे केले जायचे याबद्दल अधिक माहिती मिळते. परंतु ज्यावेळेस आम्ही कथा किंवा पुराणांचा विचार केला तर आम्ही या सत्यापासून खूपच दूर गेलेलो असतो. आता हेच पाहना, रक्षाबंधन का साजरी केले जाते? महाभारतात असे लिहिले आहे की एक द्रौपदी नावाची स्त्री असते, तिला पाच पती असतात. हे पाच पती तिच्या वडिलांचे हे पाच पती त्यांच्या वडिलांचे नसून नियोग पद्धतीने जन्मलेले असतात. पण या पाच भावांचं एकाच मुलीशी विवाह होतो आणि एकाच एकच पती असल्यामुळे जेव्हा तिला एखादा पती भेटायला जायचा तेव्हा तो आपल्या पादुका दारात ठेवत की मी घरात आहे, आता इथे दुसऱ्या पतीने येऊ नये, अशी त्यांची खूण होती. परंतु एक दिवशी संपूर्ण दरबार भरलेला अस दरबार भरलेला असताना याच पतींच्या चुलत भावांद्वारे या द्रौपदीचा छळ केला जाऊ लागला. तेव्हा हेच तिचे पाच पती मान खाली घालून सर्व तमाशा बघत होते. त्यांचे चुलत भाऊ द्रौपदीची साडी ओढत होते. तिला वा तिला वाटत होते की माझे पाच पती आहे, कुणीतरी माझी रक्षा करेल, परंतु कोणीही पुढे यायला तयार नव्हते. तेव्हा तेथे कृष्ण पोहोचला आणि द्रौपदीला साड्या पाठवू लागला. मग दरबारात तिचे साडी ओढली जाते आणि कृष्ण साडी पा पाठवत असतो. माहीत नाही कुठल्या टेक्नॉलॉजीने तो साडी पाठवत होता. हाताने लांबच बसून तो साड्या पाठवत होता व इकडे दरबारात द्रौपदी द्रौपदीची साडी दुशासन ओढत असतो. परंतु तो साडी परंतु ती साडी संपतच नव्हती, कारण कृष्ण एकीकडून साडी पाठवत होता. संपूर्ण दरबारात साड्याच साड्या होत होते. सकाळपासून संध्याकाळ होते तरी तिची साडी ओढणे चालूच असते आणि कृष्ण या द्रौपदीचा भाऊ बनून तिची रक्षा करत होता असे दाखवले जात आहे. कोणापासून रक्षा करत होता तर तिच्या पाच पती व त्यांच्या चुलत भावापासून. आजही आम्हाला लग्नात शपथ घेतली जाते की मी माझ्या पत्नीची पूर्ण देखभाल व रक्षा करेल व तिची पूर्ण जबाबदारी स्वीकारेल. परंतु इथे तर तिच्या घरचेच विनयभंग करण्यात व्यस्त आहेत आणि तिचे पाच पाचही पती दरबारात बसून तमाशा बघत होते. त्यामुळे तिची मदत करण्यासाठी उपस्थित नसतानाही कृष्ण मदत करण्यासाठी तेथे साडी पाठवून मदत करत होता. जर इतका शक्तिशाली होता कृष्ण तर एकाच एकच चक्र फिरवून सर्वांचे डोळे सॉरी सर्वांचे गळे धडावेगळे करू शकला असता. डोळ्यासमोर अन्याय बघूनसुद्धा साडी खेचणाऱ्याला मदत म्हणून अजून साडी पाठवत होता. त्यावेळेस हा एका महिलेवरील त्याला अन्याय दिसत नसावा काय? सर्व दरबारातले मनोरंजन करत होता. सर्वांना नाश करून टाकायला पाहिजे होतं तेव्हा त्याने. त्यामुळे सर्वांना एकच समज मिळाली असती की महिलांवर अन्याय करू नये म्हणून. तसे पाहता कृष्णाला खूप राग येतो.
एके दिवशी कृष्णाच्या दरबारात एक व्यक्ती खूप बडबड करत होता, तेव्हा कृष्णाने आपल्या करंगळीमध्ये सुदर्शन चक्र घेऊन त्याचे मस्तक धडावेगळे केले होते. परंतु त्याच वेळेस त्याच्या बोटाला थोडीशी जखम होऊन रक्त वाहू लागले. म्हणून द्रौपदीने लगेच स्वतःच्या साडीचा किनार फाडून त्या कृष्णाच्या बोटाला बांधला. इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, ती म्हणजे ही की साडीच्या पदराचा तुकडा तिने कृष्णाच्या बोटाला बांधला, हाताला नाही बांधला. आणि रक्षाबंधन हीच गोष्ट आम्हाला सांगितली जाते व रक्षाबंधन सण साजरा करायला सांगितला जातो. ज्या कृष्णाने संपूर्ण डोंगर एका बोटावर उचलला तेव्हा त्याच्या बोटाला काही जखम झाली नाही, परंतु एका चक्राने बोट जखमी झाले. वरील गोष्टीवरून आम्हाला हाच बोध घेण्याचे सांग घेण्याचे सांगितले की महिला स्वतःचे रक्षण करू शकत नाही. प्रत्येक वेळी तिच्या रक्षणाचे काम हे पुरुषच करू शकतो. ती खूप कमजोर असते. आजही जेव्हा हॉलिवूडच्या पिक्चरमध्ये महिलांना जो रोल दिला जातो तो खूपच कार्यक्षम असतो. तिला पूर्णपणे भक्कम व स्वतःची रक्षा स्वतः करायला दाखवले स्वतः करताना दाखवलेले जाते. ती कुठल्याही जबाबदारी एकटी चांगल्या प्रकारे पार पाडू शकते असं दिसते. ज आणि आमच्या भारतातील सिनेमा किंवा प्रोग्राममध्ये ती कधी हिरोवर तर कधी वडिलांवर तर कधी भावावर तर कधी मित्रावर डिपेंड दाखवली जाते. तिचा वापर फक्त मनोरंजन किंवा अंगप्रदर्शनासाठी केला जातो. आमच्या भारतात इतक्या वर्षापासून रक्षाबंधन सण साजरा केला जातो, परंतु त्यांच्या रक्षणाचा जब रक्षणाची जबाबदारी घेण्यास कोणीही भक्कम नाही. आजही ती घराच्या बाहेर जात असेल तर लगेच तिला टोकलं जातं आणि पटकन घरी ये, संध्याकाळ होण्या अगोदर घरी ये, पोचल्यावर फोन कर असे सांगितले जाते. आणि तिला पदोपदी क्षणोक्षणी असे सांगितले जाते की तू एक कमजोर आहेस, तू स्वतःचे रक्षण करू शकत नाही. परंतु मुलांसाठी वरील कुठलेही बंधनं अजिबात नसतात. प्रत्येक वर्षी रक्षाबंधन सण साजरा करून तिला मनात असे सांगितले जाते, म्हणजे अशी मानसिकता तिची तयार केली जाते की एक पुरुषच तुझी रक्षा करू शकतो. कोणी स्त्रीने हा नियम मोडू नये म्हणून त्यांना लालच म्हणून एक बक्षीस किंवा पैसे देऊ केले जाते आणि सण साजरा त्यांच्याकडून करून घेतला जातो आणि त्यांची मानसिकता कमजोर केली जाते. जर आपण हा सण खरंच रक्षा म्हणून साजरा करतो तर मग आपण नक्की रक्षा कुणाची करतो? समाजात अनेक अपप्रकार का घडले जातात? कधी घरात, कधी बसमध्ये, कधी कॉलेजमध्ये हे अत्याचार का होतात? अक्षरशः मंदिरात बलात्कार पुजारीच करत आहे. आता तर नवीनच हेडलाईन चालू आहे टी व्हीवरती. कोलकाता येथील दवाखान्यात एक ट्रेनी मुलगी असते, ती डॉक्टरची ट्रेनिंग घेत असते. रात्री ड्युटीला असताना तिच्यावर एकाच वेळी अनेकांनी बलात्कार करून तिची हत्या झालेली आहे. मग हा देव आंधळा झाला आहे का? असेल तर आंधळा होईल ना, असे मला वाटते. काय कामाची तुमची रक्षाबंधन? माझ्या मते मुली महिलांवर जे बलात्कार होतात त्यांना पूर्णपणे जबाबदार प्रत्येक पुरुषाची मुलीबद्दल असलेली मानसिकता आणि येथील समाजरचना आणि महत्त्वाचा रोल या चित्रपटसृष्टीचा होय. यावर्षी आपण असा संकल्प करू की प्रत्येक स्त्रीला इथे संरक्षण व स्वातंत्र्य देऊन आपल्या आपल्यावर होणाऱ्या अत्याचाराला दूर करण्यासाठी तिला कुणाचीही गरज पडता कामा नये. महिलांवर अत्याचार झाल्यानंतर नुसत्या मेणबत्त्या घेऊन उभे राहण्यासाठी राहण्याची नाही, तर धडापासून मस्तक वेगळे करणाऱ्याची क्षमता प्रत्येक स्त्रीमध्ये द्या आणि प्रत्येक पुरुषाने देखील त्यांच्या संरक्षणाची जबाबदारी घेतली पाहिजे. आजच्या पुरते इतकीच माहिती आजच्या पुरती इतकीच माहिती तुमच्यासमोर सादर करतो. आवडल्यास नक्की लाईक व शेअर करून चॅनलला प्रोत्साहन द्या. धन्यवाद.